वरुड शहरातून आताच्या घडीची एक सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात वरुड शहरात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल वरुड व सर्व सामाजिक आणि राजकीय संघटनेच्या वतीनं भव्य दिव्य असा निषेधार्थ मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर या मोर्चामध्ये शेकडोच्या संख्येनं जे आहे हिंदू बांधव सहभागी झालेले आहेत. वरुड शहरातीलच नव्हे तर वरुड तालुक्यातील ग्रामीण भागातील शेकडो जे हिंदू समर्थक आहे, जे हिंदू नागरिक आहे, जे या मोर्चामध्ये बांगलादेश येथे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आणि निषेधार्थ या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. आपण जर बघितलं तर या मोर्चाची सुरुवात जी आहे ते वरुड शहरातील मराठी शाळेचे म्हणजेच नगर
करतायत माऊली I Mitra optical. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नंबरचे चष्मे व सन गॉगल मिळेल. आमचा पत्ता यावलकर पेट्रोल पंप समोर, वरुड.
नगर परिषद वरुड च्या बाजूला असलेल्या मराठी शाळेच्या मैदानावरतून झाली. सकाळी 11 वाजता या मोर्चाची सुरुवात झालेली आहे. बघता बघता या मोर्चाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असून सध्या या मोर्चामध्ये शेकडोच्या संख्येनं जवळपास हजारो नागरिक आपण म्हणू शकतो या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. आणि जर बघितलं तर मोठ्या संख्येनं जे आहे हे हिंदू बांधव आता हिंदूंच्या समर्थनात या मोर्चामध्ये उतरलेले आहेत. निषेध या ठिकाणी सुरू आहे. ग्रामीण भागातील नागरिक आहे, शहरातील नागरिक आहे आणि विविध ठिकाणून तालुक्यातील सर्व जे हिंदू समर्थक नागरिक आहे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. आपण जर बघितलं तर अनेक जे युवक आहे, नागरिक आहे, कुठून आलेत?
वरुड सावता चौकातून.
आपण बघू शकतो वरुड शहरातीलही नागरिक आहे, अनेक जे नागरिक आहे या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. बांगलादेश येथे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात वरुड शहरात हा भव्य दिव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मराठी शाळेच्या मैदानावरतून या मोर्चाची सुरुवात झाली. ग्रामीण रुग्णालयाच्या मार्गे सावता चौक, कुबडे चौक आणि पुन्हा सराफा लाईन मार्गे आता हा जो मोर्चा आहे केदार चौक परिसरात जाणार आहे. केदार चौक परिसरात राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे व एक प्रमुख वक्ते असेच मोठी अशी जाहीर सभा त्या ठिकाणी होणार आहे. डॉक्टर अनिलजी बोंडे हे या ठिकाणी हिंदू बांधवांना मार्गदर्शन करणार आहे. कुठून आलेत? कुठून आलेत?
आम्ही पुसला गावातून आलेलो आहोत. या ठिकाणी बांगलादेशमध्ये होणारा जो अत्याचार होत आहे हिंदू धर्मावर, त्याचा निषेध म्हणून त्याच्यासाठी आम्ही सगळे हिंदू एकता या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आम्ही त्या बांगलादेशमध्ये होणाऱ्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि भारत सरकारला विनंती करतो की तेथील हिंदूचं संरक्षण करावं. भारत माता की
आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे महिलांचा देखील सहभाग, काय सांगणार थोडक्यात?
सर्वांना विनंती करतो की कृपया आपण आपल्या दरवाजामध्ये पाहून या मोर्चामध्ये सहभागी व्हावे हे विनंती.
आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागे जे आहे ते मोठ्या प्रमाणात नागरिक आहे आणि नागरिक असल्यानंतर जे आहे, किती वाजता सुरुवात झाली मोर्चाची? किती वाजता सुरुवात झाली?
10 वाजता बिलकुल झाली.
मोर्चा कुठे जाणार आहे?
हा गांधी चौकात जाणार आहे, केदार चौकामध्ये, गांधी चौकामध्ये आणि नंतर तहसीलला.
काय आवाहन करणार नागरिकांना?
पूर्ण देशासाठी आपण सोबत राहा, हिंदू सरकारांसाठी महत्त्वपूर्ण मध्ये
वरुड शहरात निघालेल्या मोर्चामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उपजिल्हा प्रमुख योगेश भाऊ घारड आपल्यासोबत आहेत. काय सांगणार भाऊ, आज या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत?
आज सकल हिंदू समाज हा जागा झालेला दिसत आहे. वरुड नगरीमधला, वरुड तालुक्यामधला बांगलादेशला जी परिस्थिती झाली ती उद्या जर भारतात झाली तर कठीण काळ येणार आहे. आणि बांगलादेशचा अत्याचार पाहिल्यानंतर, बांगलादेशमध्ये जो अत्याचार झालेला आहे तो पाहिल्यानंतर, जिस हिंदू की नसे ना फडकी, खून न खौले छाती का, अरे भारत माँ का पूत नहीं वो होगा किसी कमीने का.
जय श्रीराम. बरं भाऊ, या अशा मोर्चांमध्ये पक्षपात ठेवला पाहिजे का?
अजिबात नाही. इथं कोणी कोण्या पक्षाचा नाही. ज्यावेळेस धर्मावर राष्ट्रावर संकट येते त्यावेळेस तो प्रथम भारतीय असतो आणि नंतर हिंदू बनतो. हिंदुस्थानामध्ये राहणारा प्रत्येक जण हा हिंदू आहे. आम्ही आजच्या मोर्चामध्ये जे राष्ट्रप्रेमी मुस्लिम आहे त्यांना सुद्धा आवाहन केलं होतं आणि ते जर आमच्यासोबत असतील तर त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.
आपण बघू शकतो, हे होते योगेश भाऊ घारड. हिंदू म्हणून मोर्चात सहभागी झालं पाहिजे असं आवाहन त्यांनी हिंदू समाजातील नागरिकांना केलेलं आहे. या मोर्चामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आपल्याला दिसून येतो. बघू शकतो, नागरिकांसह, पुरुषांसह, युवकांसह महिला देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि महिलांची देखील संख्या जी आहे ही मोठ्या प्रमाणात आपल्याला या मोर्चामध्ये दिसून येते. आपण बघू शकतो, सकल हिंदू समाज वरुड तालुका तर्फे हा जाहीर निषेध करणारा मोर्चा वरुड शहरातून आज काढण्यात आलेला आहे. सकाळी 11 वाजता सुरुवात झालेला मोर्चा आता दुपारी 12 वाजत आहे आणि हा मोर्चा जो आहे अद्यापही आपल्या ठिकाणी पोहोचलेला नाही. त्याचंच कारण म्हणजे या मोर्चामध्ये सहभागी झालेला शेकडो हिंदू समाज, नागरिक, युवक, महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सहभाग आहे. कुठून आलेत?
चिंचरगव्हाण, वरुड.
कुठून आलेत?
वरुडवरूनच.
वरुडवरून.
वरुडवरून.
बरं, कशासाठी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत?
बांगलादेशवर हिंदूवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या विरोधात हा मोर्चा आहे. सकल हिंदू समाज एकत्रित झालेला आहे आणि मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
आपण बघू शकतो युवकांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. कुठून आले?
वरुड.
कशासाठी समाविष्ट झालेले आहे?
हिंदूसाठी.
हिंदूंसाठी. बांगलादेश.
जे बांगलादेशमध्ये जो अत्याचार होत आहे, आज हे शोकांतिका आहे की आज आपण असताना हिंदू धर्माची आज आपल्याला मोर्चा काढायला लागून राहिला, त्यासाठी आम्ही आज आलो आहे. सगळे हिंदू एकत्रित व्हा.
असं अधिक पुन्हा झालं तर मोर्चा काढणार का पुन्हा?
हो, 100%. जय श्रीराम. हिंदूच्या रक्षणासाठी, हिंदू रक्षणासाठी लढावंच लागेल. हिंदूच्या रक्षणासाठी लढावंच लागेल.
आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागे जे आहे हे शेकडो हिंदू समाजातील नागरिक जे आहे हे मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि शहरातील मराठी शाळेच्या मैदानावरतून निघालेला मोर्चा आता सराफा लाईन मार्गे केदार चौक परिसरात पोहोचते आहे. केदार चौक परिसरामध्ये राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे हे सर्व या हिंदू समाजातील नागरिकांना, मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांना मार्गदर्शन करणारे. कुठून आले?
पुसल्यावरून.
बघू शकतो आपण ग्रामीण भागातील देखील जे युवक आहे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जी घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे ही मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुरू आहे. बांगलादेश येथे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. ग्रामीण भागासह वरुड शहरातील नागरिकांचा या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. उनकी नजर में तुम सिर्फ काफिर हो, अभी वक्त है सुधर जाओ असे देखील जे फलक आहे या मोर्चामध्ये दाखवण्यात आलेले आहे. खरं तर मोठ्या संख्येने यामध्ये हिंदू समाजातील नागरिक जे आहे जे हिंदू धर्मासाठी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि कुठेतरी एक शक्ती प्रदर्शन या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. वरुड शहराच्या, वरुड तालुक्याच्या इतिहासातला हा मोठा मोर्चा असेल आणि त्याच्याचमुळं या मोर्चाने सध्या वरुड तालुक्याचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि हा जो मोर्चा आहे हा सतत वाढते आहे, याचं स्वरूप जे आहे हे वाढत आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे आम्ही वारंवार सांगतो की शहरातीलच नागरिक नाही तर तालुक्यातील ग्रामीण भागातील देखील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग आहे. आणि कुठून आलेत?
वरुडवरून.
कशासाठी या मोर्चामध्ये सहभागी झाले?
हिंदूंना जागा करण्यासाठी.
आपण बघू शकतो शहरातील नागरिकांसह ग्रामीण भागातील नागरिकांचा या मोर्चामध्ये सहभाग आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे हा मोर्चा आता निघालेला आहे. केदार चौककडे हा मोर्चा जातोय. कुठून आले? कुठून आले?
वरुड.
कशासाठी या मोर्चामध्ये सहभागी झाले?
या बांगलादेशमध्ये अत्याचार होणार हिंदू त्याच्यामुळे आहे.
पुन्हा पुन्हा असं रस्त्यावर उतरणार का, असा अन्याय झाला तर?
हो, पुन्हा पुन्हा रस्त्यावर उतरलं असा अन्याय झाला तर.
आपण बघू शकतो आता हा जो मोर्चा आहे केदार चौक परिसराकडे वळते आहे. नागरिकांसह युवकांसह महिलांचा या मोर्चामध्ये मोठा सहभाग आहे आणि कुठंतरी या मोर्चानं आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आता हा मोर्चा जो आहे शेकडोच्या नागरिक संख्येने जो निघालेला जो हिंदू बांधवांचा मोर्चा आहे तो आता केदार चौक परिसराकडे जातो. आपल्यासोबत चंदूभाऊ कडू आहेत, या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. कशासाठी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत?
सकल हिंदू समाजातर्फे आज आपला मोर्चा होता.
जे हिंदू धर्मियांवर अनधिकृत अत्याचार बांगलादेशमध्ये झाले आणि ज्या मंदिरांची तोडफोड झाली, त्या संघटित असंघटित हिंदूंना संघटित करण्यासाठी हा मोर्चा होता.
बरं, या मोर्चांमध्ये हिंदू समाजाचा मोर्चा आहे, याच्यामध्ये पक्षपात केला पाहिजे का, काय वाटते?
नाही नाही, पक्षपात नव्हताच मुळात. आपण सगळ्या पक्षाच्या सगळ्या मोठ्या लोकांना निमंत्रण दिलं होतं, जे काही आले नाही आपल्या राजकारणाच्या यानं, परंतु सगळ्या पक्षामध्ये बहुल हिंदूच आहे आणि आम्ही प्रत्येक पक्षाच्या हिंदू माणसापर्यंत निरोप पाठवला होता की तुम्ही मोर्चाला या, पण काही आले काही नाही आले, हा त्यांचा प्रश्न आहे.
हिंदू म्हणून सहभागी झालं पाहिजे.
हिंदू म्हणून सहभागी सर्वांनी व्हायचं होतं, पण आपल्या भारताचं, आपल्या हिंदू धर्माचं दुर्दैव आहे की आपले हिंदू लोक हिंदू म्हणून संघटित होत नाहीत. ही खेदाची बाब आहे.
आपण बघू शकतो, हे होते चंदूभाऊ कडू. सर्वांना आमंत्रण देण्यात आलेलं होतं, मात्र जे सहभागी झाले त्यांचं अभिनंदन त्यांनी केलेलं आहे. हिंदू म्हणून मोर्चात सहभागी झालं पाहिजे असं आवाहन मोर्चातील समस्त नागरिकांना त्यांनी केलेलं आहे.
मी आज या वरुडच्या केदार चौकात शपथ घेत आहे की मी आज संध्याकाळी माझ्या घरी जाऊन माझ्या घरातील आई, बहीण, माता, पत्नी सगळ्यांना बसवून समजावून सांगेल की यापुढे कुठल्याही जिहाद्याबरोबर कुठलाही आर्थिक व्यवहार करायचा नाही.
नहीं सहेगा, नहीं सहेगा, हिंदू अत्याचार नहीं सहेगा, नहीं सहेगा, नहीं सहेगा, हिंदू अत्याचार नहीं सहेगा, नहीं सहेगा, नहीं सहेगा, हिंदू अत्याचार नहीं सहेगा. सनातन हिंदू.
आलो ना सगळं मागून घेऊन पूर्ण शेवटपर्यंत माहित नाही ना कोणाला.
जय वंदे, वंदे, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
इकडून घे ना असा.
भारत माता की, भारत माता की, वंदे
बंद, पूर्ण बंद कर. डबल घेतो आता ट्रॅक्टर पासून.
सनातन हिंदू धर्म की.
हे बाय, असे लोक आले पाहिजे, खाली भाग नाही आला पाहिजे.
चौकात.
हिंदू एकता जिंदाबाद, हिंदू एकता जिंदाबाद.
सियावर रामचंद्र की. भारत माता की.
चिल्लावा.
थरथर काऊन कापून राहिला? बंद कर. डबल घे. असा व्यवस्थित घे घुमून, असा इकून तिकडे, तिकून इकडे.
अरे बोल बजरंग बली की जय! अरे बोल बजरंग बली की जय! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
छत्रपती शिवाजी महाराज की।
घे रे हो, मत.
जय श्रीराम! जय श्रीराम! भारत माता की! भारत माता की! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! भारत माता की!
घे रे.
बांगलादेशामध्ये हिंदूवर धार्मिक स्थळावर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी तसेच सर्व हिंदूंना संघटित करण्याकरता निषेध मोर्चाने आयोजन करण्यात आलेले आहे. तरी तर आपण सर्वांनी या अत्याचाराविरुद्ध निषेध नोंदवण्यासाठी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही विनंती. सनातन धर्म की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय हनुमान. हिंदू धर्म की, सनातन धर्म की, हिंदू धर्म की, सनातन धर्म की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय हनुमान, जय जय हनुमान.
आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या 9373347384 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या वरुड टुडे न्यूज या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.